खीर नाल लिप देआंगे, रोटी पूरी नहीं चप्पा देआंगे, गोल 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 गप्पा देआंगे,
दुसरंच का खोलाय.
जिस्म तेरा सोने का, हीरे मोती लाल जड़े हैं। अरे जिस्म तेरा सोने का, हीरे मोती लाल जड़े हैं। तेरे घर में हम सब तेरे पहरेदार खड़े हैं। हम हैं तो क्या गम है प्यारे, हम हैं तो क्या गम है प्यारे, आगे का है खतरा। जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
ए, पाय ना ते, पाय ना.
मनमौजी, मैं हूँ फौजी, तू मनमौजी। खूब मिले दीवाने तो जी, खूब मिले दीवाने। इस मिट्टी के साथ जुड़े हैं फर्ज मोहब्बत रोटी रोजी, फर्ज मोहब्बत रोटी रोजी। दिल के अंदर इश्क का जज्बा, दिल के अंदर इश्क का जज्बा, जलवा क्या पर्दा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
दुसरा कडू घे कोणाकडून तरी. अरे मन आठ जातो आई, तू ना कडून दे ना दुसरा कडून. सांगितली बैठक लाई घ्या म्हटलं. तरच नाही का?
आपलं ना, आपला महाराज ना.
आपले आपले.
अरे ते केव्हा नाही म्हटलं, केव्हा नाही सांगितलं. नमस्कार मॅडम, नमस्कार. काही काम नाही.
सगळं तुम्हाला अंगेला आहे सध्या.
म्हणजे ना, फोटो बिटो घ्या आम नाही.
सध्या फक्त अधिकारीच कमाई.
व्हिडिओवर जवळ काम ना बरं का, व्हिडिओ
गरीब मित्र आहे म्हणा तो.
आपला पुढे जात नाही. बागुलदाजी, नमस्कार. फोटो बिटो घ्या तुम्ही, नुसतं आठवण करता फक्त.
बातम्या पण तू कोणाला टाकत नसेल, पण पहिले बाल टाका.
बरोबर, भाऊ येतात तिथे 5 मिनिटं.
स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवण, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी सन्माननीय पुलकित सिंग साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या शाळेच्या वतीने आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. क्लॅप्स गो.
गाडी घेस रे, मी टाळत नाही रे कोणले. मना संग कोणी कसे बुवा, मी सरळच वागतो.
माजी केंद्रीय मंत्री, आरोग्यमंत्री असणाऱ्या भारतीताई पवार यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करूया.
छोटला व्हिडिओ घेऊ का नाही?
ओके. आज जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट संपूर्ण जगभर हा गौरव दिन म्हणून साजरा करत असतो. त्यासोबतच आज एक आपल्या भारतामध्ये इतिहासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा दिवस, तो म्हणजे क्रांती दिन. 9 ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. आणि या दिनाचं औचित्य म्हणूनच या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी चनकापूर या ठिकाणी हुतात्मा स्मारकावरती आलेलो आहोत. आपल्या सर्वांना पहिल्यांदा जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवणचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी सन्माननीय पुलकित सिंग साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत. सोबतच माजी आरोग्यमंत्री, केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपल्या कळवण तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय रोहिदासजी वारुळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी सन्माननीय जानगर साहेब आणि या बीटाचे म्हणजे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय यशवंतजी गवळी साहेब यांचं या ठिकाणी आगमन आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत. सोबतच महाराष्ट्र राज्य काँग्रेस या पक्षाच्या सचिव असणाऱ्या विद्यमान सचिव सुमित्राताई बहिरम यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत. कळवण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा, काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सन्माननीय शीतलताई महाजन यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सोबतच संपूर्ण आमचे मित्र पत्रकार बंधू भगिनी आणि शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा चनकापूर या शाळेचे विद्यमान आमचे मुख्याध्यापक श्री BN Bhujbal sir, संपूर्ण स्टाफ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चनकापूर संपूर्ण स्टाफ, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामीण पोलीस स्टेशन अभोणा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी स्वागत करतात. सोबतच वन विभाग सुद्धा या ठिकाणी आलेला आहे, त्यांचं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत या आजच्या कार्यक्रमाचे. यासोबतच अभोणा ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सुनीताताई पवार यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. माजी स्वातंत्र्य सैनिक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि BDO Sonal madam यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचा सर्वांच्या परवानगीनं कार्यक्रमाला सुरुवात करतो. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवणचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी सन्माननीय पुलकित सिंग साहेबांना मी विनंती करतो, आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी ध्वजारोहण करावं. सोबतच भारतीताईंना विनंती करतो, आपणही ध्वजस्तंभाचं पूजन करावं. या सर, या. या ठिकाणी चनकापूर ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक सन्माननीय ज्ञानदेवराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे.
एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल चनकापूर या ठिकाणी त्यांचंही आगमन होत आहे. एक साथ विश्राम. या ठिकाणी माजी आरोग्यमंत्री सन्माननीय भारतीताई पवार, कळवण तालुक्याचे विद्यमान तहसीलदार सन्माननीय रोहिदासजी वारुळे साहेब, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवणचे सन्माननीय पुलकित सिंग साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून, टाळ्या वाजवून जोरदार. Claps go. एक साथ सावधान.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की! वंदे! क्रांती दिनाचा! जागतिक आदिवासी दिनाचा!
काही नाही.
या ठिकाणी कळवण सुरगाण्याचे सन्माननीय विधानसभेचे सदस्य नितीन भाऊ पवार यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचे आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. क्लॅप्स गो.
राहू दे, बूम पुन्हा आलो.
या ठिकाणी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये अनेक हुतात्म्यांना आपला जीवाची आहुती द्यावी लागली, प्राणाचं बलिदान द्यावं लागलं. त्यांना अभिवादन करण्यासाठी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे सन्माननीय भाग्यविधाते नितीन भाऊ पवार यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी सर, हुतात्मा स्मारकाचं आपण प्रतिमा पूजन करावं आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी. भाऊंना विनंती आहे भाऊ.
यासोबतच आदिवासी समाजासाठी अहोरात्र मेहनत घेणारे, ज्यांना महाराष्ट्र शासनानं गेल्या 2 वर्षापूर्वी आदिवासी सेवक पुरस्कार म्हणून सन्मानित केलं आहे, अशा आमचे मार्गदर्शक सन्माननीय DMG Gaikwad साहेब यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत.
या ठिकाणी आता
या आदिवासी कन्यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होणार आहे. मान्यवरांना मी विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण श्रीफळ वाढवायचं आहे. या प्रतिमांचं पूजन करून आपण श्रीफळ वाढवायचं आहे. थोडंफार.
ते जास्त फोटो घेस का एक दोन.
प्रत्येक संस्कृतीमध्ये महिलांना मानाचं स्थान देण्याचं काम या ठिकाणी आपण भारतात पाहत असतो. त्याचाच एक आदर्श म्हणून या ठिकाणी संपूर्ण महिलांना या ठिकाणी प्रतिमा पूजनाचा मान देऊन आदराचं स्थान देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे आणि हे निश्चितच आपल्या सर्वांसाठी एक आदर्शवत बाब आहे. माजी आरोग्यमंत्री सन्माननीय भारतीताई पवार यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी महात्मा गांधी आणि जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचं पूजन होत आहे. भारतीताईंनी आपल्या कार्यक्रमामध्ये आरोग्य सेवा कशा चांगल्या होतील याचं एक उत्तम उदाहरण घालून दिलेलं आहे.
ते पाणी घ्यायचे ना देना.
कळवण सुरगाण्याचे सन्माननीय विद्यमान आमदार साहेब नितीन भाऊंना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि श्रीफळ वाढवण्याचं काम करावं. मी आपल्याला नम्र विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण या प्रतिमांचं पूजन करावं.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवणचे सन्माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून होत आहे. जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय यशवंतजी गवळे साहेब यांनाही विनंती आहे, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी आपण श्रीफळ वाढवायचं आहे. कळवण तालुक्याचे विद्यमान तहसीलदार सन्माननीय रोहिदासजी वारुळे साहेब यांनाही विनंती आहे, आपल्या शुभहस्ते आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवायचं आहे. चणकापूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सन्माननीय ज्ञानदेव पवार यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवा असं मी विनंती करतो. सन्मान्य देसाई गुरुजींना सुद्धा विनंती आहे, आपण आपलं योगदान या कामी फार महत्वाचं आहे. स्वातंत्र्य संग्रामामध्ये वीरगती प्राप्त झालेल्या व्यक्तिमत्वाचे आपण वारसदार आहात, म्हणून आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे, आपण या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशन अकोल्याचे सन्माननीय API Yashwantji Shinde साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन होत आहे.
काय कुत्रा काय कसं हाड.
बाही जाधव यांनाही विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण श्रीफळ वाढवायचं आहे. शासकीय आश्रम चंद्रपूरचे बिरसा मुंडा यांचा पोशाख परिधान करणारे संकेत पवार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून आजचा आदिवासी दिन सुद्धा साजरा करत आहोत आपण. आमच्या आश्रमशाळेनं पोशाखामध्ये काल पोशाखाची स्पर्धा घेतली, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, वीर एकलव्य, बिरसा मुंडा, आदिवासी कुटुंब, आदिवासी नारी, आदिवासी कन्या असा सगळा पोशाख काल केला होता. त्याच मुली आपल्या समोर आहेत. विस्तार अधिकारी सन्मान्य सरोडे साहेब आणि मंगे साहेब यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन करण्यासाठी यायचं आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सन्मान्य राजूभाऊ पवार बगुर्डी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत. ओके, व्हेरी गुड, शाबाश.
गेला का? चालूच आहे, चालूच आहे.
चालू.
पाणी.
पाण्यामुळे सगळं खेळ होईल.
काय नाही रे.
कळवण तालुक्याचे विद्यमान आमदार, कळवण सुरगाणा तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय नितीन भाऊ पवार यांच्या शुभहस्ते या ठिकाणी स्मारकाचं पूजन झालेलं आहे. त्याच्यानंतर या आजच्या जागतिक आदिवासी दिनी, ज्या सोबतच 9 ऑगस्ट क्रांती दिन आहे, त्याच्यामुळे ज्या हुतात्म्यांना आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांच्या प्रतिमांचं पूजन आपल्या कळवण सुरगाण्याचे भाग्यविधाते सन्माननीय नितीन भाऊ पवार. अर्थातच तुम्हाला सांगायचं हरकत नाहीये, कारण ज्या व्यक्तिमत्वाला पाणीदार नेतृत्व म्हणून ओळखलं जातं, अशा व्यक्तिमत्वाचे सुपुत्र सन्माननीय नितीन भाऊ पवार यांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमांचं पूजन होत आहे. सन्माननीय दादांबद्दल, दादांनी या कळवण तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं, पुनद सारखं धरण उभं केलं आणि अनेक गावांचा, म्हणजे नुसते आपल्या तालुक्यातच नाहीये तर तालुक्याच्या शेजारील तालुक्यांचा सुद्धा पाण्याचा प्रश्न सोडवला. असं पाणीदार नेतृत्व, ज्यांना पांडे म्हणून ओळखलं जातं, असे स्वर्गीय अर्जुन तुळशीराम पवार साहेब, अर्थातच AD Pawar साहेब यांचं कार्य फार मोठं आहे आणि त्यांचे चिरंजीव सन्माननीय नितीनभाऊ पवार, विद्यमान आमदार कळवण सुरगाणा मतदारसंघ यांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमांचं पूजन होत आहे. आदिवासी सेवक सन्माननीय DMG Gaikwad साहेब दरवर्षी हे सगळं नियोजन करत असतात. सोबतच या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या माजी विद्यमान खासदार, माजी खासदार होत्या त्या, त्यांनी अतिशय चांगली कारकीर्द मी मगाशी बोलल्याप्रमाणे पार पाडलेली आहे आणि भविष्यात त्या परत एकदा भविष्यातील खासदार म्हणून सुद्धा नियुक्त होऊ शकतात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. अशा भारतीताई पवार सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती आहे त्यांनी या ठिकाणी प्रतिमा पूजन करायचं आहे. सोबतच सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. आज जागतिक आदिवासी दिन सोबतच या स्मारकावर येण्याचं कारण म्हणजे 9 ऑगस्ट क्रांती दिन, ज्या हुतात्म्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंग्रजांशी लढा दिला, प्राणाची आहुती दिली, त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि अशाच हुतात्म्यांचे वारसदार आमचे मार्गदर्शक सन्माननीय देसाई गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय देसाई गुरुजी.
आपल्या 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या कळवण सुरगाणा मतदारसंघातील अतिशय लोकप्रिय असे आमदार नितीन भाऊ पवार, त्याचप्रमाणे आपल्या माजी केंद्रीय आरोग्यमंत्री श्रीमती पवारताई,
सन्माननीय भाऊंना विनंती आहे आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन करून घ्या.
आता पूर्वी मला वाटतं सुरुवातीला आपण
सन्मान्य भारतीताई आणि इतर मान्यवर यांनाही विनंती आहे, आपण कृपया प्रतिमा पूजन करण्यासाठी यावं. ताईंना विनंती आहे, ताई या. सोबत इतर मान्यवर आहेत. सुनीताताई, आपण या. आपण सगळ्यांना विनंती आहे, वारुळे साहेबांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी यायचं आहे.
लोकेशन विसरले.
विसरलो, टाकतो ना.
आदरणीय सर्व सन्माननीय प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, अधिकारी वर्ग, उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी आदिवासी दिनानिमित्त उपस्थित झालेले सर्व प्रेमी बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी 9 ऑगस्ट क्रांती दिन जो साजरी करतो, त्याला एक महान असं त्यामागे पार्श्वभूमी आहे. 1942ला महात्मा गांधींनी चले जावची घोषणा दिली, ती 9 ऑगस्ट 1942ला. परंतु त्यापूर्वी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी 1930 सालामध्ये महात्मा गांधींनी पोरबंदर येथे मिठाचा सत्याग्रह सुरू केला आणि त्याच काळात 1930ला आपल्या ह्या जंगल विभागामध्ये, आपल्या ह्या आदिवासी विभागामध्ये, मला वाटतं डांग जिल्हा असेल आता, पूर्वी तो महाराष्ट्रामध्ये होता, गेवराई तालुका असेल, पेठ तालुका असेल, दिंडोरी असेल, कळवण असेल, बागलाण असेल, या विभागातील सर्व आदिवासी बांधव त्या काळामध्ये या इंग्रजांनी आमच्या आदिवासी बांधवांचं जे महत्वाचं जंगल होतं, त्या जंगलवर सुद्धा बहिष्कार टाकला होता आणि आदिवासींनी त्या ठिकाणी त्या तोरणाचा वगैरे काही लाभ घेऊ नये, जंगलामध्ये काही तोड करू नये, आपली उपजीविका, त्याच्यावर इंग्रजांनी अतिशय अत्याचार केले होते. आणि म्हणून 1930 मध्ये या नाशिक जिल्ह्यातील या जनतापूरच्या या टेकडीवर अतिशय घनदाट असा जंगल असताना 1930 मध्ये या ठिकाणी जंगलचा सत्याग्रह झाला. आणि या जंगलचा सत्याग्रहामध्ये आमच्या नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांनी या ठिकाणी येऊन आणि फार मोठं इंग्रजांच्या विरुद्ध एक लढा दिला. इंग्रजांजवळ शस्त्र होते, तर आमच्या आदिवासींजवळ तिरकामटा आणि टोल याच्याशिवाय काही नव्हतं. फक्त दगड, तिरकामटा याच्या जोरावर या ठिकाणी या होडीवर आदिवासी बांधवांनी त्यावेळी इंग्रजी सैन्याला एक अतिशय प्रतिकार दिला.
आता बॅकला जाऊन पुढून फोटो घ्या. पुढे घ्या
त्यावेळी आमचे आदिवासी बांधव जवळजवळ 11-12 या ठिकाणी कामास आले आणि तो सत्याग्रह या नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय नावाजला गेला. आणि अशा या जंगल सत्याग्रहाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण आज स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा जो आपण दिन साजरा करतो, त्याचं महत्व या ठिकाणी आहे. आणि 1981 मध्ये आमचे साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी सत्याग्रह झाले, त्या ठिकाणी सैनिक यांनी लढा दिला, त्या त्या ठिकाणी एक स्मारकांचं काम आंद्रे साहेबांनी केलं आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या चणकापूर ठिकाणी स्मारकाचं काम उभं राहिलं. आणि म्हणून आपण या ठिकाणी दरवर्षी 9 ऑगस्टला या ठिकाणी आपण क्रांती दिन साजरा करतो. त्याचप्रमाणे युनोने जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट साजरा करण्याचं ठरवलं आणि म्हणून भारत सरकारने गेल्या 10 वर्षापासून आपल्या देशामध्ये 9 ऑगस्ट हा आदिवासी दिन म्हणून साजरा केला. त्या काळामध्ये आदिवासींनी जे राज्याला, देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी योगदान दिलं, त्या योगदान देण्याच्या याच्यातून बिरसा मुंडा यांनी त्या काळामध्ये अतिशय मोठं नेतृत्व केलं आणि म्हणून 9 ऑगस्ट हा दिवस आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आणि त्या निमित्त आपण या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित झाले, त्यांनाही या निमित्ताने मी या परिसरातील सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो, आभार मानतो आणि छोटंसं दोन शब्द मी थांबवतो.
धन्यवाद साहेब.
फोटो घे.
देवा दादा कळवण तालुक्यात आपले महादादा जमलेला मेळा. हे मित्रमंडळी, इथे भरले देवाची दरका हो
दरका हो, जमला मेळा मेळा. आणि आपले आदिवासीचे आमदार आमचे नितीन भाऊ रे भाऊ.
आज या ठिकाणी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आणि क्रांती दिन दोन्ही कार्यक्रम साजरा झाले आहेत. यानंतर येथून म्हणजे आबोना या ठिकाणावर चणकापूर येथून दत्तनगर आबोना अशी रॅली मिरवणूक राहील. आबोन्यात आदिवासी दिनाची मोठी मिरवणूक राहील. मंगल कार्यालय येथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, तरी सर्व आदिवासी बांधवांनी येथून अगदी शांततेत, अगदी शांततेत या ठिकाणी मिरवणुकीतून पुढे जायचं आहे.
तसेच या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया सर्वांनी नाश्ता करून लाभ घ्यावा.
सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या चणकापूर ग्रामस्थ आणि चणकापूर सरपंच, उपसरपंच, सदस्य मंडळी आणि माननीय आमदार साहेब, माननीय खासदार मॅडम आणि इतर पदाधिकारी यांच्यातर्फे अभिनंदन, आभार. सर्वांना आधी सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे की इथं नाश्त्याची सोय केलेली आहे चणकापूर तर्फे. ते नाश्ता आपण सर्वांनी घेऊन जायचं आहे, सर्वांनी नाश्ता घ्यायचा आहे, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
या आजच्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आणि सोबतच क्रांती दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचा मनपूर्वक आभार, धन्यवाद. माजी केंद्रीय मंत्री सन्मान्य भारतीताई पवार या ठिकाणी विनंतीला मान देऊन उपस्थित झाले, त्यांचाही मनपूर्वक आभार. सोबतच कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्मान्य नितीनभाई पवार या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचाही मनपूर्वक आभार. सोबतच राष्ट्रीय काँग्रेस प्रदेश सचिव सन्मान्य सुमित्राताई बहिरम यांचे या ठिकाणी आगमन झाले, त्यांनीही या वेळ दिला, त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद. सोबतच कळवण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सन्मान्य शीतलताई महाजन या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद. ग्रामपंचायत आगोणाच्या विद्यमान सरपंच सुनीताताई पवार या ठिकाणी वेळ दिला, त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद.